लाठी हल्ला झाला तेव्हा जरांगे पाटील घरात जाऊन बसले होते. राजेश टोपे आणि रोहित पवारांनी या जरांगे पाटलांना रात्री 3 वाजता उपोषण स्थळावर पुन्हा आणून बसवलं. असे आरोप मागे एकदा छगन भुजबळांनी केले होते. अप्रत्यक्षरित्या जरांगे पाटलांना मोठं करण्यात, त्यांच्या आंदोलनाला मोठं करण्यात शरद पवारांचा हात असल्याच्या दिशेने त्यांनी बोट केलं होतं. पण असे आरोप करणारे छगन भुजबळ काही एकटेच नाहीयेत. शरद पवार सत्तेत असतात तेव्हा जातीच्या आरक्षणाची आंदोलनं होत नाहीत, मात्र शरद पवार सत्तेतनं बाहेर जाताच अशी आंदोलनं होतात, अशी टीका विरोधकांकडून कायम होत असते. मागे सुद्धा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री असताना मराठा समाजाकडून लाखोंचे मूकमोर्चे काढण्यात आले होते. पण महाविकास आघाडीचं सरकार असताना असे मोर्चे मोठे झाले नाहीत. मात्र महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर पुन्हा जरांगे पाटलांच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा विषय हा गंभीर झाला. हा संदर्भ देऊनच अशा घटनांमागे शरद पवारांचा हात असल्याचे आरोप करण्यात येतात. आता देखील जरांगे पाटलांच्या मागे शरद पवारांचा हात असल्याचे आरोप करण्यात येत आहेत. मात्र या आरोपांना काही आधार आहे का? कोणते पुरावे आहेत का की फक्त सत्तेत नसताना असे मोर्चे होतात इतकाच आधार आहे? मुळात सध्याच्या जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे पवारांचा हात असल्याबाबत कोणते पुरावे समोर आणले जात आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे शरद पवारच आहेत याचा पहिला पुरावा समोर आणला जातोय तो ऋषिकेश बेदरेचा. अंतरवली सराठी इथं झालेल्या हिंसाचार प्रकरणात ऋषिकेश बेदरेला अटक करण्यात आली होती. अंबड पोलिसांनी ऋषिकेश बेदरेला ताब्यात घेतलं तेव्हा त्याच्याकडे अनधिकृत पिस्तूल असल्याचं सांगण्यात आलं. हा ऋषिकेश बेद्रे रेकॉर्डवरचा गुन्हेगार असून अंतरवली सराटी इथं पोलिसांवर हल्ला केल्याप्रकरणी कलम 307 सहित अनेक गंभीर गुन्हे त्याच्यावरती लावण्यात आले. ऋषिकेश बेद्रे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याची माहिती देखील पोलिसांकडूनच देण्यात आली. त्यानंतर ऋषिकेश बेदरेचा राजेश टोपे आणि शरद पवार यांच्यासोबतचा फोटो नितेश राणेंनी ट्विट केला. हा फोटो ट्विट करत 1 सप्टेंबरला पोलिसांवर दगडफेक, 3 सप्टेंबरला शरद पवारांसोबत भेट असं ट्विट करत महाराष्ट्र अशांत कोण करतंय असा आरोप करत शरद पवारांचीच भूमिका या संपूर्ण घडामोडींमागे असल्याचे आरोप करण्यात आले. त्यानंतर राजेश टोपेंनी आपले आणि ऋषिकेश बेदरेचे संबंध नाहीयेत असं सांगितलं. मात्र ऋषिकेश बेदरेच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरून तो राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा पदाधिकारी आहे असं दिसतं. त्यासोबतच अंतरवली सराटी इथल्या घटनेनंतरच त्याचा आणि शरद पवारांचा फोटो असल्याचं देखील सांगण्यात येतं. अर्थात अंतरवली सराटी इथं पोलिसांवर हल्ला करणारा प्रमुख आरोपी, त्या घटनेनंतर आलेले शरद पवार यांच्यासोबतचे फोटो या गोष्टी पवारांवरती आरोप करण्यासाठी पुरेशा ठरल्या. जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे शरद पवारच आहेत असा दुसरा पुरावा समोर आणला जातोय, तो म्हणजे मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षांचा राजीनामा.
मागासवर्गीय आयोगाचा राजीनामा देऊन मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षांनी सगळ्यात पहिली भेट कुणाची घेतली? त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली, कारण त्यांची नियुक्ती ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने केली होती, असा आरोप उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केला. नुकताच मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष असणाऱ्या आनंद निरगुडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. यापूर्वी राज्य मागासवर्गीय आयोगाच्या इतर काही सदस्यांनी सुद्धा राजीनामे दिलेले आहेत. यातले अनेक सदस्य कोणत्या ना कोणत्या पक्षाशी संबंधित होते. विशेषतः त्यांची नियुक्ती ही राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर करण्यात आली होती. यामध्ये विशेषतः आनंद निरगुडे आणि शरद पवार यांची जवळीक आहे ही उघड गोष्ट आहे. जरांगे पाटलांची भूमिका आणि त्यांनी दिलेली टाइमलाईन या गोष्टींचा विचार करायचा होता तर मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांनी दिलेल्या राजीनाम्यांमुळे सरकार अडचणीत येताना दिसतं. हेच राजीनामे जर सुरुवातीच्या काळात झाले असते तर मात्र जरांगे पाटलांनी दिलेली मुदत अंतिम टप्प्यात आली असताना सरकारच्या अडचणी वाढल्या नसत्या. आता मात्र या राजीनामा सत्राने सरकारला कायदेशीर पातळ्यांवर अडचणी येऊ शकतात. अर्थात आयोगाचे सदस्य विशेषतः अध्यक्षांचा राजीनामा आणि अध्यक्षांचे शरद पवार यांच्यासोबत असणारे संबंध या गोष्टी पवारांचा हस्तक्षेप असण्याचा संशय निर्माण करणाऱ्या ठरतात. जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे शरद पवारच आहेत यासाठी तिसरा पुरावा समोर आणला जातो, तो म्हणजे जरांगे पाटलांची राजकीय भूमिका. जरांगे पाटलांच्या आंदोलनस्थळी सगळ्यात पहिल्यांदा शरद पवार आले होते, तेव्हा पवारांबाबत साहेबांची ऊर्जा काय कमाल आहे असं विधान जरांगे पाटलांनी केलं. सुरुवातीच्या टप्प्यात जरांगे पाटलांच्या भूमिका या राजकीय नव्हत्या. ते कोणत्याही नेत्यांवरती टीका न करता मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडत होते. पण त्यानंतर भुजबळांनी जरांगे पाटलांवर टीकास्त्र सुरू केलं आणि मागोमाग जरांगे पाटलांनी सुद्धा टीका सुरू केली. मात्र जरांगे पाटलांनी फडणवीसांना देखील धारेवर धरायला सुरुवात केली. अंतरवली सराटी इथल्या लाठीमार प्रकरणी फडणवीसांचेच आदेश होते या शरद पवारांच्या अप्रत्यक्ष आरोपांचा पाठपुरावा जरांगे पाटलांनी सुद्धा केला. शिवाय मराठा समाजासाठी फडणवीसांनी काहीच केलं नाही अशी वक्तव्य करून फडणवीसांना टार्गेट करायला सुरुवात केली. दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदेसहित इतर नेत्यांना त्यांनी पास दिला. गेल्या 4-5 महिन्यातली शरद पवारांची भूमिका पाहिली तर आपल्याला लक्षात येतं की शरद पवारांनी सुद्धा एकनाथ शिंदेंवर टीका करणं टाळलेलं आहे. या उलट शरद पवारांच्या समोर फडणवीस आणि अजित पवार असतात. हीच गोष्ट जरांगे पाटलांकडून देखील होताना दिसते. ते सुद्धा फडणवीस आणि अजित पवारांना लक्ष्य करताना एकनाथ शिंदेंना मात्र पास देताना दिसतात. अर्थात ही राजकीय टीका देखील शरद पवारांचा जरांगे यांच्या मागे हात असण्याच्या दिशेने बोट दाखवते. जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे पवारच आहेत यासाठी चौथा पुरावा समोर आणला जातो, तो म्हणजे पवारांच्या राजकीय खेळीचा.
पवारांची खेळी. अर्थात राज्यातल्या प्रत्येक गोष्टीत कुठे ना कुठे शरद पवारांचा संबंध असतो हे दावे अनेकदा केले जातात. मुळातच गेल्या 50 वर्षांचा राजकीय अनुभव आणि राजकीय शक्ती पवारांचा हस्तक्षेप टाळू शकत नाही. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा राजकीय फायदा कोणाला होऊ शकतो असा विचार करायचा झाला तर या प्रकरणात शरद पवार अजूनही सेफ असलेले दिसतात. शरद पवारांनी मराठा आरक्षणाबाबत आजपर्यंत काय केलं हा एकमेव प्रश्न सोडला तर शरद पवार जरांगे पाटलांच्या प्रकरणात पॉलिटिकली डॅमेज झालेले दिसत नाहीयेत. तर दुसरीकडे फडणवीसांची इमेज ही मराठा विरोधी, अजित पवारांची इमेज फक्त हितसंबंध पाहणारा नेता अशी झाली. अजित पवार या संपूर्ण आंदोलनात अलिप्त राहिले, त्याचं कारण देखील शरद पवारांचं अंतर्गत राजकारण हे अजित पवारांना माहीत होतं असं सांगण्यात येतं. थोडक्यात काय तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष फायदा कोणाला होईल असा विचार केला जातो तेव्हा ओबीसीच्या एकत्रीकरणातनं भाजपला फायदा होऊ शकतो असा प्रतिवाद समोर येतो. मात्र मोदींच्या करिश्म्यावर निवडणुका जिंकण्याची अपेक्षा असताना भाजप जातीच्या फॅक्टरवर निवडणुका घेऊन जाणार नाही, अशा वेळी जातीचं राजकारण समजणारे सोशल इंजिनिअरिंगचा अनुभव असणारे नेते म्हणून शरद पवारांचा मात्र उल्लेख होतो. कोणत्या जातीचा नेमका कुठे प्रभाव आहे आणि तिथे कोणत्या जातीचा उमेदवार चालू शकतो याची जाणीव पवारांना इथं प्लसमध्ये घेऊन जाते. साहजिकच राजकीय फायद्याचं गणित लावलं तर पवारांचा हात यामागे असल्याची चर्चा मात्र होताना दिसते. अर्थात हे चार पुरावे जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे पवारांचा हात असल्याच्या आरोपांना खतपाणी घालताना दिसतात. त्यातच देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा अध्यक्षांच्या राजीनाम्यामागे अप्रत्यक्षरित्या शरद पवारांची असणारी भूमिका ही अधोरेखित करत याच दिशेने बोट केलेलं दिसतं. तुम्हाला काय वाटतं, खरंच जरांगे यांच्या मागे शरद पवारांचा हात आहे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.